सादर करीत आहे, जे छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजल खानाचा कोथळा काढण्यासाठी वापरलेलं वाघनख होतं.
तर हाय गाईज, मी आहे, माझ्यासोबत विकी शेठ आहे. तर आम्ही आज आलो आहे महाराजांच्या गड किल्ल्यावर. तुम्हाला दाखवतो ते कोणता गड किल्ला आहे. तर भेटूया त्या गड किल्ल्यावर. चलो.
फायनली मी पोचलोय प्रतापगडच्या प्रवेशद्वारावर. प्रतापगडच्या किल्ल्याचं बांधकाम छत्रपती शिवाजी महाराजांनी 1656 साली सुरू केले आणि 1659 साली पूर्ण झाले.
प्लॅनिंग करून कधी यायचं नाही. आलं तर आपल्या अडचणीला सामोरं जायचं. अडचण बघा, अडचण दाखवा त्यांना साहेबांना. हा जो समोर दिसतोय हा छत्रपती शिवाजी महाराजांचा राजमार्ग आहे. फक्त राजे घरातल्यातले त्या महाराजांना मार्गस्थ व्हायचे किंवा हा त्यांच्या येण्या जाण्याचा मार्ग आहे, हाच एकच मार्ग आहे. बाकीचा जो मार्ग जो दिसतोय हा सर्वसामान्य माणसं किंवा त्यांच्या रयतेसाठी.
भवानी जय शिवराय. आज शिवप्रताप दिन आहे, त्यानिमित्त आपणा सगळ्यांना शिवमय भगव्या हार्दिक शुभेच्छा.
आम्ही आज तयार केलेले. ज्यावेळेस ते वाघनख भारतामध्ये आलं, त्याचे जे मेजरमेंट्स होते ते आम्ही जे म्युझियम आहे तिथे जाऊन ते मेजरमेंट्स आम्ही सगळे नोट डाऊन केले आणि त्या हिशोबाने त्याचे मेजरमेंट्स आणि वेट याला मॅच करण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे. एकदा तुम्ही सर्व हे वाघनख आम्ही किती चांगलं बनवू शकलो आहोत किंवा त्याच्यामध्ये काही पण तुम्हाला जर का कमी जास्त काही वाटत असेल, कमतरता असेल तर नक्की कळवा. जय शिवराय.